तर हे गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओला. तर आमचं थोडं गाडीचं काम होतं म्हणून आम्ही सहज बाहेर पडलो. तरी शाहूपुरीतली 6वी गल्ली आहे. इकडे गाडीचे सर्व पार्ट्स, ऑइल आणि रिपेअर करून भेटतात. तर तुम्ही बघू शकता.
A few moments later. Later.
बसलोय रंकाळ्यावर. संध्याकाळची अशी रंकाळ्यावरती बसायची मजाच वेगळी आहे.
मगाशी कुठे आलेलो तेच बघालोय. <laughs> बोल गे, मगाशी आपण कुठे होतो ते दिसत का नाही? नसतं काय बोललं असतं.
मगाशी आपण तिथं होतो, दिसतंय ते खांब खांब दिसतंय.
तर हे गाईस, कसे आहात सर्व? तर आज अचानक बाहेर पडलो. इतके दिवस ब्लॉग टाकला नव्हता, 4-5 दिवस झालेले, कारण कृष्णाला पण बरं नव्हतं म्हणून तो पण 4-5 दिवस घरीच होता. आज पण तो कामावर नाही गेलेला. थोडी गाडीची कामं होती म्हणून आम्ही बाहेर निघालेलो ऑइल चेंज करायला. आज काही प्लॅन पण नव्हता झाला की रंकाळ्याला जायचं आहे करून. अचानक आम्ही रंकाळ्याला आलो. हे बघ, इकडे बोटिंग असते. आता आम्ही जाणार नाही कारण कृष्णाला बरं पण नाही आहे. इकडे फक्त निवांत जरा बसायला आलेलो. अचानकच प्लॅन झाला की रंकाळ्याला जायचं आहे करून, आणि तो मला बोलला पण नाही की रंकाळ्याला जायचं असं तसं करून. जस्ट आम्ही फक्त ऑइल चेंज करायला आलो, तिथनं त्यांनी गाडी रंकाळ्याच्या इकडे घेतली. आता जरा इकडे निवांत बसणार आहे. ते बघा तिकडे बोट निघाले, ती वाली बोट निघाले बघा. आता जरा का गर्दी वर्दी अशी कमी आहे. संडेला इकडे इतकी गर्दी असते ना बोटिंगला म्हणा, नाहीतर बाहेरचे लोक वगैरे. आणि हा बघा इकडनं कृष्णा येतोय. मला बोटिंगला जायचंय. बघा ही बोट गेली मग अशी दाखवलेली. तर जरा आता विचार आलाय की बोटिंगला जाऊ. वेगवेगळ्या बोटिंग असतात, बघू आता. 6:30 पर्यंत बंद होतं. जीपे मग
विचार ना.
जीपे किती करू मग तुम्हाला?
तर हे गाईस, आम्ही फायनली बोटीत बसलो. पहिला आम्ही बसणार नव्हतो, ह्यालाच बरं नव्हतं वाटत म्हणून, पण हात फोर्स करत होता बसायचंय कोणाने, मी पण करत होते. मग आम्ही बसलोय बोटिंगला. ही पॅन्डलवाली बोट घेतली. आम्ही डॉल्फिन घेणार होतो, म्हणजे ती मोटरवर चालते, पण त्याची बॅटरी खराब आहे म्हणून ते बोलत बंद. व्ह्यू बघा की मी पण मारतो, थांब. कसलं भारी वाटतंय. इकडे फक्त अर्धा तास टायमिंग असतो, अर्ध्या तासात यायचं. किती लोक आहेत बघा इकडे बोटिंग करायला. हाय हाय, पाणी बघा कसलं भारी आहे. मी लग्नाच्या पहिला आलेलो, आम्ही तिघं आलेलो, मी कृष्णा भैया आम्ही तिघं आलेलो. आणि आता 8 महिन्यानंतर तरी आम्ही येतो इकडे. म्हणजे रंकाळ्याला खूप वेळा आलोय, पण रात्रीच येतो आम्ही असंच वॉक करायला. मग इकडचा जो या साईडचा गेट असतो ना तो बंद असतो, हे बोटिंगचं गार्डन ते बंद असतं. मग 8 महिन्यानंतर तर आम्ही या साईडला आलो आणि बोटिंगला बसलो. लय भारी वाटतंय. तू बघला बघा गाईस कसला निवांत बसलाय, फोकस होत नाहीये. हे एकट्याने होत ना, एकदम असं जड लागतंय, दोघं केल्यावरती होतं जड लागत.
हा आहे रंकाळ्याचा व्ह्यू. आम्ही जवळजवळ आता रंकाळ्याच्या एकदम सेंट्रलला आलो आहे. तर पाणी पण खूप खोल आहे.
नाही अजून ह्याला डुबलो उबलो जर मुरलो.
तुम्ही जर कधी रंकाळ्याला येऊन जर असं बोटिंग केलं असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा.
आई ग.
आणि मी आतापर्यंत मीच मारत होतो पॅन्डल.
होय, फक्त 2 मिनिटं मारला.
आता हेच
आता पाक तिकडनं इकडे मी मारते, आता जाताना तोच मारणार आहे, पाय दुखतायत.
हे स्टेअरिंग आहे. हे जिकडं राईटला गेलं, सॉरी लेफ्टला गेलं तर लेफ्टला जाते आणि राईटला गेलं तर राईटला जाते. आमचा कोल्हापूरचा बीच.
जसा मुंबईचा मरीन ड्राईव्ह बोलतात तसा कोल्हापूरचा रंकाळा. <laughs>
आम्ही अशा बोटीमध्ये खूप वेळा बसलोय, पण आम्ही दोघं जण आम्ही कधीच नाही आलेलो.
ते बोर्ड बघ.
आम्ही तिघंच आलोय. माझा एक मित्र आहे, तो तरी येतो आमच्यासोबत, नाही तर माझा भाऊ तरी येतो. पण आज भाऊ गावाला गेलाय, त्याच्यामुळे तो नाही येऊ शकला. आम्ही मगाशी तिकडे होतो, आता इथे आलोय. त्यांचं पोस्टिंग आहे, तिथून आतमध्ये यावं लागतं. आता आम्ही बाहेर आलोय. ते फॅमिली राईडसाठी मोठी बोट आहे, मोटरवर चालते,
ते बाई आता लावले.
लाकडाचं आहे पूर्ण.
पिंक वाला मिक्स वाला नाही, ब्लू पिंक मिक्स रहता है. नहीं, मिक्स नहीं, पिंक ही देना.
फक्त 20 रुपये.
हो, एवढंस ते असं असं बनवतात ना, असं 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 असं.
तेच आहे, हे पण तेच आहे.
ते पण तेच आहे, पण त्याच्यात असं जास्त आहे. घ्या की. ह्याच्यात मी खायचं की ह्याला द्यायचं?
हे काय आहे माहिती नाही, तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करून सांगा नक्कीच.
<laughs> इथे लिहिलंय बघ की, वाच बघ, इथे लिहिलंय.
डिस्क्रिप्शन आहे इथं, स्टॉप करून वाचा तुम्ही.
स्टॉप करून तुम्ही वाचा. हे इथे जिमच आहे.
अजून इथं लाईट नाही चालू झालेली, लाईट पण असते इथं. इकडं गार्डन आहे बसण्यासाठी. रात्री इथलं खूप लोक येतात इकडं. रील्स बनवायला चालू आहे.
की पोरं थोडी ऐकतात.
हे बघा,
मला घे किती छत्री. ती गाय गाय. <laughs> मगाशी मला रिअलच वाटली.
हा ही तुमची म्हैस.
इकडे जागे जागेवरती डस्टबिन.
इकडं स्मोक बिस्किट भेटतं, सगळं भेटतं इथं,
पण आम्ही आता इथे काहीच खाणार नाही, काहीच म्हणजे काहीच नाही.
सगळी दुकान आहेत.
तर हे गाईज, तर हे जस्ट आत्ताच घरी आलोय आम्ही. तर हा ब्लॉग इथेच एंड करते. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.